मित्रांनो, आज I P L मधील लोकप्रिय संघांपैकी एक असलेला रॉयल चॅलेंजर्स बंगलोरचा संपूर्ण संघ पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच तुम्ही पण आरसीबीचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, आरसीबीचा संघ कधी I P एलची ट्रॉफी जिंकेल असा प्रश्न नेहमीच चाहत्यांना पडलेला असतो, कारण बंगलोरचा संघ आजपर्यंत एकही ट्रॉफी जिंकलेला नाही पूर्णविराम. परंतु आता I P एलची चमचमीत ट्रॉफी जिंकण्यासाठी आरसीबीने कंबर कसली आहे. आरसीबीने अनेक विस्फोटक खेळाडूंना आपल्या ताफ्यात सामील करत विरोधी संघांना इशारा दिला आहे. दरम्यान बंगलोरने आपल्या नव्या कर्णधाराची देखील घोषणा केलेली आहे. रजत पाटीदार हा आरसीबीचा अठराव्या हंगामाचा कर्णधार असणार आहे. तर असा आहे आरसीबीचा धाकड संपूर्ण संघ. विराट कोहली, रजत पाटीदार कर्णधार, यश दयाल, Liam Livingstone, Phil Salt, Jitesh Sharma, Josh Hazlewood, Rasikh Dar Salam, Suyash Sharma, Krunal Pandya, Bhuvneshwar Kumar, Swapnil Singh, Nuwan Thushara, Manoj Bhandage, Jacob Bethell, Devdutt Padikkal, Swastik Chikara, Lungi Ngidi, Abhinandan Singh, Mohit Rathi, Tim David आणि रोमारियो शेफर्ड. तर असा असणार आरसीबीचा तगडा संघ. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा संघ कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.